नमस्कार, मी रश्मी खेडीकर. NavaRashtra नववार्तामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. या विशेष कार्यक्रमात आपण विविध क्षेत्रातील मान्यवरांशी चर्चा करत असतो, संवाद साधत असतो आणि आज आपल्यासोबत nagpur शहराच्या माजी महापौर तसाच प्रभाग क्रमांक सदतीसच्या माजी नगरसेविका नंदाताई जिचकार आहेत. ताई, तुमचं नवराष्ट्रमध्ये खूप खूप स्वागत.
Thank you, धन्यवाद.
आपण बघतोय की आता पावणे दोन वर्ष, जवळपास दोन वर्ष आता होत आले, अजूनपर्यंत पालिका निवडणुका लागलेल्या नाही आहेत. आता विधानसभा पण निवडणुका लागलेल्या आहे आणि सगळा कारभार जो आहे आयुक्तांच्या हातात गेला आहे. आता तुमच्या पदासमोर माजी जरी लागलं असलं तरी ग्राउंड लेवलवर नागरिक अजूनही तुमच्याचकडे समस्या घेऊन येतात. मग त्यां त्या समस्या तुम्ही कशा सोडवता, कशा पद्धतीने डील करताय आणि काय अडथळे आता येत आहे?
हां, नमस्कार. दोन हजार सतराला जेव्हा मी महापौर झाले तेव्हा खूप चांगला कार्यकाळ होता. म्हणजे सगळं शासन दिल्ली ते गल्ली आमच्या पक्षाचं होतं आणि त्यामुळे कामं खूप व्हायची, खूप व्यवस्थित सगळं प प्रशासन शासन सगळं व्यवस्थित होतं. आजही व्यवस्थितच आहे, पण आपला प्रश्न बरोबर आहे की निवडणुका अजून लागलेल्या नाहीत. पण त्याच्यामध्ये कसं आहे की कोर्टात केस आहे आणि तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की ओ बी सी रिझर्वेशन जे आपल्याला महानगरपालिकेमध्ये होतं सत्तावीस टक्के, ते रिझर्वेशनच्या विषयावर कोर्टामध्ये केस आहे आणि त्याचा जोपर्यंत निर्णय येणार नाही तोपर्यंत आपले इलेक्शन लागणार नाही. आमचा पक्षसुद्धा भरपूर म्हणजे आशावादी आहे की लवकर लवकर तो निर्णय कोर्टातून यावा आणि त्याच्यानंतर इलेक्शन्स होतील. लोकसभा विधानसभाचे इलेक्शन्स आता येणारच आहेत येत्या वर्षामध्ये आणि त्याच्यानंतर कदाचित महानगरपालिकेचे सुद्धा इलेक्शन्स लागतील. आणि जो तुझा मूळ प्रश्न होता की बा तुम्ही काम कसं करता, आजच्या घडीला आमचा जरी कार्यकाल संपलेला असला तरी लोकांना माहिती आहे की हे नगरसेवक आहे. कारण जोपर्यंत आपण लोकप्रतिनिधी असतो तोपर्यंत लोकं येतात आणि नंतरही लोकांना काही घेणं देणं नसतं की तुमचा कार्यकाल संपला आणि तो त्यांना काही ते कळतही नाही. त्यांना एक सवय झालेली असते की आम्हाला काही समस्या आली, कुठे आमचा लाईट बंद झाला, कुठे आमच्या रस्त्यावर खड्डे पडले किंवा आमच्याकडे पाणी नाही आलं किंवा आमचं गडर तुंबलं, तर ते त्यांना सवय असते आमच्याकडे येण्याची आणि ते आमच्याकडे येतात. आता कसं आहे की माझा विषय तेवढा गंभीर नाही, कारण मी महापौर राहिलेली आहे. आजही मी माझ्या अधिकाऱ्यांना फोन केले ते माझे कामं होतात आणि त्यांना करायचंच आहे. परंतु आज महानगरपालिकेमध्ये मोठी भीषण स्थिती आहे. अधिकारी बरेच रिटायर्ड झालेले आहेत. प्रशासनामध्ये जे लोक काम करतात त्यांची संख्या कमी झालेली आहे आणि nagpur शहर भरपूर मोठं आहे. आज आपल्याला माहीत आहे जवळजवळ चाळीस लाखापर्यंत नागपूरची लोकसंख्या आता पोहोचण्याच्या याच्यावर आहे आणि इतके सगळे लेआउट्स वाढलेले आहे. भरपूर काम महानगरपालिकेला करायचं असतं.
जे आयुक्त आहे, कमिशनर आहेत, ते त्यांच्या बदल्या होत असतात, ते येतात आणि जातात. पण आम्ही लोकं असे असतो की इथले स्थायी लोकं असतो आणि लोकांना माहिती आहे की हे लोकं अनेक वर्षापासून आपल्या प्रभागाचं काम बघत आहे, त्याच्यामुळे यांच्याकडे गेल्यावरच आपला ने जी काही समस्या आहे ती सुटेल. तर आजच्या घडीला कसं आहे, समस्या लोकांच्या सुटतात, सुटत नाही असं नाही. आपल्या nagpur शहरामध्ये पूर्वी खूप पाण्याची समस्या होती. उन्हाळ्यामध्ये तुम्हाला माहिती आहे पाणी येत नव्हतं. पण आता ते जे आपलं काही पाण्याचे ट्वेंटी फोर बाय सेवन वगैरेचे जे प्रोजेक्ट आहेत त्यामुळे सगळ्या nagpur शहराला पाणी व्यवस्थित मिळतं, पाण्याची किल्लत होत नाही, फार काही आरडाओरड होत नाही. त्यानंतर nagpurसुद्धा खूप स्वच्छ झालेलं आहे. तुम्हाला लक्षात येत असेल की अख्खा भारत देशच स्वच्छ झालेला आहे. परंतु जी कचऱ्याच्या तक्रारी यायच्या की इथे आमच्या घराजवळ घाण आहे, असं आहे तसं आहे, ते सगळं म्हणजे कमी झालेलं आहे. आमच्या कार्यकालातच आम्ही अशा काही म्हणजे लावून ठेवलेल्या आहे सोयीसुविधा की एक ऑनलाईन नंबर देऊन, व्हॉट्सॲप नंबर देऊन तुम्ही तिथे जर तुमची कंप्लेंट रजिस्टर केली तर तुम्हाला तिथे त्या कंप्लेंटचा निचरा होतो. ह्या अशा आम्ही आमच्या महापौर कार्यकालामध्ये सवयी लावून ठेवलेल्या आहे लोकांना. त्याच्यामुळे व्यवस्थित nagpur शहराचं पुरतं जर मला बोलायचं असेल तर काम व्यवस्थित चालू आहे.
ताई, आता सध्या परिस्थितीमध्ये तुमच्या प्रभागामध्ये महत्त्वाची समस्या कोणती आहे?
फार काही समस्या नाही, लोकांच्या जुजबी समस्या असतात. आमच्या घराजवळचं लाईटसुद्धा आम्ही सगळे लावून दिले, एल ई डी लाईट्स लावलेल्या आहे, पूर्ण झालेले आहे मूलभूत गरजा.
लोकांना म्हणजे त्यांच्या मूलभूत गरजा पूर्ण झाल्यात म्हणजे इथं.
फक्त आता कसं आहे, nagpur शहरामध्ये जे आउटस्कर्ट एरिया लेआउट्स आहेत, आउटस्कर्ट एरिया जो आहे तिथे कसं काही काही लेआउट डेव्हलप झालेले आहे, काही डेव्हलपिंगच्या कंडिशनमध्ये असतात ना, तर या सगळ्या याच्यामध्ये काही ठिकाणी अजूनही रस्ते आउटस्कर्ट एरिया काही ना काही लोकांचं राहतं छोटं मोठं, तर ते आम्ही आमच्या लेवलवर सॉल्व्ह करून घेतो.
नक्कीच ताई, तुम्ही आत्ताही कार्यरत आहात, खरंच तुमचं कौतुक आहे. ताई, तुम्ही महापौर असतानाचा तुमचा कार्यकाळ कसा होता आणि त्यावेळेस आपण म्हणतो ना एखादी रिमार्केबल काम आपण करतो, तर तसं रिमार्केबल काम कोणतं होतं तुमचं?
मला सांगायला अतिशय आनंद होत आहे की या देशामध्ये पन्नास टक्के महिला आहेत आणि आपल्या nagpur शहराचा विषय घेतला तर पन्नास टक्के महिला आहेत, त्याच्यातल्या उद्योजिका अनेक महिला आहेत.
हम्म. हम्म.
त्या छोटे छोटे बचत गटाच्या महिला आपापले छोटे छोटे उद्योग करत असतात. अशा सगळ्या महिला उद्योजकांसाठी मी महिला उद्योजिका भवन जिजाऊ स्मृतिशोध संस्थान या नावाने शंकरनगरला बगीच्याच्या जवळ मी ते तो मोठा प्रोजेक्ट केलेला आहे.
हम्म.
त्याचं काम जो तो जवळजवळ बावीस तेवीस कोटीचा तो प्रोजेक्ट आहे आणि त्याचं आता दहा कोटीचं काम संपलेलं आहे आणि उर उर्वरित काम आता सुरू आहे. मोठा प्रोजेक्ट आहे, त्याच्यामुळे थोडा त्याला वेळ लागत आहे.
हम्म, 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 हम्म.
पण या शहरातल्या महिला उद्योजकांसाठी तिथे त्यांचं एक सुंदर ऑडिटोरियम काढलेलं आहे. त्यांचे तिथे वर्कशॉप्स होतील, त्यांना तिथे महिला उद्योजकांना मार्गदर्शन मिळेल, त्या वेगवेगळं फ्ली मार्केट त्या लावू शकतील.
ओके. हं.
अशा सर्व सोयींनी उपयुक्त असं ते मोठं महिला उद्योजिका भवनचं प्रोजेक्ट आहे.
नाही, नाही, तर खरंच तुम्ही खरंच हे युनिक प्रोजेक्ट्स जे आहे तुम्ही सुरू केले महिलांसाठी, खास करून मला ते खूप आवडलेलं आहे. अनेक प्रोजेक्ट्स असे सुरू केले आहेत. आता महिलांचा विषय निघाला तर महिला प्रत्येकच क्षेत्रात आता अग्रणी झाल्या आणि आता राजकारणात सुद्धा आपल्याला महिला बऱ्यापैकी पाहायला मिळतात. ताई, तुम्ही जेव्हा पहिली निवडणूक लढवली होती, अ, ती निवडणूक कशी होती, काय अडथळे आले आणि काय उद्देश होतं तुमचं त्या निवडणुकीच्या वेळेस?
बघा, मी प्रथमच म्हणजे दोन हजार दोनला नगरसेविका झाली होती.
हं.
आता दोन हजार दोनला तेवढ्या महिला राजकारणात या येत नव्हत्या.
हं.
आणि कसं आहे की त्या काळामध्ये माझं ॲक्च्युली अकॅडमिक करिअर आहे. मी आपल्या युनिव्हर्सिटी कॅम्पसला स्टॅट डिपार्टमेंटला कॉन्ट्रीब्युटर लेक्चरर म्हणून काम करायची तेव्हा.
हां.
माझं स्वतःचं कॉम्प्युटर इन्स्टिट्यूटही होतं.
हं.
परंतु अशा वेळेस जेव्हा पक्षाने मला म्हटलं की तुम्हाला इलेक्शन लढायचं आहे, तेव्हा मी माझं पॉलिटिकल करिअर खरं तिथून सुरू झालं.
हं.
आणि अशा वेळेस महिला येत नव्हत्या राजकारणामध्ये.
बरोबर.
आणि मग मी अशा वेळेस जेव्हा मी इलेक्शनला उभी राहिली तर मी सर्वाधिक मताधिक्याने नागपूर शहरातून निवडून आलेली होती त्यावेळेस.
अरे बापरे! हां.
आणि मला काम करण्यात खूप मजा आली, कारण काम मा मी तेव्हा म्हणजे खूप एक्सायटेडसुद्धा होती काम करण्यासाठी. आणि प्रत्येक समस्येच्या ठिकाणी समस्या सुटली पाहिजे असं मला ते आनंद होता त्यावेळेस. असं नगरसेविकेचं काम करण्यामध्ये म्हणजे एक समाजसेवा आपल्या हातून घडत आहे आणि हे हे भाग्य आपल्याला लाभलं आहे अशी माझी भावना होती.
कशा पद्धतीने ही समस्या सोडवता येईल? हं. नक्कीच, नक्कीच ताई. आत्ता तुम्ही इतकं सगळं करत आहात, तर पक्षाकडून काय अपेक्षा आहे ताई?
पक्षाकडून म्हणजे आमचीच जबाबदारी असते. पक्ष तर काय, आमचा पक्ष ऐंशी टक्के समाजकारणच करतो. तुम्ही बघता आता वीस टक्के जर राजकारण असेल त्याच्यामध्ये, कारण राजकारणात राहायचं म्हटलं म्हणजे राजकारणात करावंच लागतं, टिकायसाठी ते पाऊल पक्कं राहण्यासाठी राजकारण हे करावं लागतं. परंतु ऐंशी टक्के समाजकारणच भारतीय जनता पार्टी करते. जिकडे तिकडे तुम्ही बघाल या नागपूर शहराचा कायापालट आमचे जे नेते आहे माननीय नितीनजी आणि माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या ह्याच्या कारकिर्दीत सगळं नागपूर शहर एक सुंदर शहर म्हणून आज झालेलं आहे. मला तर असं वाटतं कधी कधी की नागपूर शहरासारखं शहर नाही. एक तुम्ही फेरफटका जर संध्याकाळच्या वेळेस नागपूरमध्ये मारला तर तुम्हाला लक्षात येईल की किती सुंदर सौंदर्यीकरण या शहराचं झालेलं आहे.
हं. हं, हं, हं.
आणि या सगळ्यांना आमचे जे दोन नेते आहेत त्यांच्यामुळेच हे शहर सुंदर झालेलं आहे. तर पक्षा पक्ष इतकं सगळं करत असताना, पक्ष म्हणजे कोणी काही एक व्यक्ती नसते, परंतु तीच शिकवण आम्हाला आहे.
बरोबर.
परंतु पक्ष सगळं इतकं सगळं करत असताना आम्ही आपण आमची जबाबदारी समजून आम्ही सतत समाजामध्ये काम करत असतो.
नक्कीच ताई. आता निवडणुका कधी लागतील हे माहिती नाही, पण जेव्हा कधी निवडणुका लागेल नंदाताईंचा चेहरा आम्हाला पाहायला मिळणार का, आणि आगामी निवडणुकांकडे तुम्ही तुमची भूमिका काय आहे?
नाही, नक्कीच मी राजकारणामध्ये माझ्या परीने जे काय करायचं ते मला मी सतत करत असते. आता आम्ही कसं आहे की थोडंसं नवीन नवीन कार्यकर्त्यांना आम्ही पुढे आणत असतो. नवीन नवीन कार्यकर्त्या महिला मोर्चामध्ये येतात, त्यांना मार्गदर्शन करणे, त्यांना पुढे आणणे हे आमचं काम आहे. आम्ही तर केलेलंच आहे काम. त्यामुळे पक्ष जर वाढायचा असेल तर नवीन नवीन कार्यकर्ते पक्षात आणणं हे आमचं काम आहे आणि आम्ही त्या दृष्टीने सतत आम्ही पक्षामध्ये काम करत असतो. आणि काम करण्यात, पक्षाच्या संघटनेमध्ये पण काम करण्यामध्ये एक वेगळा आनंद आहे. महिलांसाठी भारतीय जनता पार्टी एक उत्कृष्ट पक्ष आहे.
नक्कीच नक्कीच ताई, तुम खरंच ते दिसतंय तुमची नागरिकांसाठी जी त्यांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी जी तळमळ आहे, अजूनही ॲक्टिवनेस तुमच्यात तो दिसतोय. आणि आज तुम्ही नवराष्ट्रासोबत संवाद साधला, तुमचा वेळ आम्हाला दिला, चर्चा केली, त्यासाठी तुमचे खूप खूप आभार आणि तुमच्या पुढील वाटचालीसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
तर आज आपण नंदाताईंची चर्चा केली, त्यांचा अ, प्रभागात कशा पद्धतीने काम सुरू आहे, ओव्हरऑल नॉ नागपूरवर त्या इतक्या सुंदर पद्धतीने बोलल्या आहेत, अनेक मुद्द्यांवर प्रकाश टाकला आहे. महिलांसाठी म्हणा, लहान मुलांसाठी म्हणा, ताईंनी नवनवीन प्रोजेक्ट्स जे आहे नागपूरमध्ये आणलेले आहेत. अनेक अ, अजून महिला म्हणून त्या कार्यरत आहे आणि एखादी महिला फील्डवर उतरते, ताईंची ॲक्टिवनेस इतकी आहे, ताईंची तळमळ इतकी आहे की अनेक महिलांना प्रेरणा मिळेल. खरं तर मलाही आता ताईंकडून खूप प्रेरणा मिळाली आहे. अशाच अनेक अ, ज्या समस्या आहेत तुमच्या आपण घेऊन भेटणार आहोत, अनेक मान्यवरांशी आपण चर्चा साधणार आहोत. तोपर्यंत माझ्यासह पाहत राहा. मी रश्मी खेडीकर, NavaRashtra, nagpur.